कुरुंदवाड शहरातील जागृती महिला मंचच्या वतीने आज महिलांसाठी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस गणेशवाडीच्या तेजस्विनी खडके यांनी पटकावले, तर 82 वर्षीय अक्काताई बलवाना या वृद्ध महिलेने 3 किलोमीटरचे अंतर पूर्ण करून आपला सहभाग नोंदवला. महिला मंचच्या 11व्या वर्धापन दिन आणि जागतिक महिला आरोग्य दिनाचे औचित्य साधून 3 किलोमीटर अंतरावर या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेमध्ये 700हून अधिक महिलांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी नगराध्यक्ष अक्षय आलासे, नगरसेवक जवाहर पाटील, चेअरमन बंडू उमडाळे, प्रशांत पट्टेकरी, मोनाप्पा चौगले आदींच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जागृती महिला मंचचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.